नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बरेच शेतकरी यावर्षी टोकन पद्धतीने सोयाबीनची लागवड करणार आहेत, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा आजचा आपण खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो त्याच्यामध्ये काही शेतकरी सोयाबीन प्लस तूर असे सुद्धा काही शेतकरी करणार आहेत आणि जी शेतकरी बेडवर करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने लागवड करायला पाहिजे किंवा जे शेतकरी प्लेन जमिनीवर टोकन करणार आहेत त्यांच्यासाठी कशा पद्धतीने लागवड करायला पाहिजे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो सोयाबीन टोकन करणाऱ्या दोन पद्धती आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तीन लाईनचा प्रयोगसुद्धा करू शकता किंवा तुम्ही दोन लाईनचा प्रयोगसुद्धा करू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही साडेतीन फुटाचा बेड घेतला त्या ठिकाणी तुम्हाला दोन लाईनचा प्रयोग करायचा आहे, म्हणजेच साधारण तुम्हाला दीड फूट बाय दोन फूट असं जोडजोड पद्धतीने सोयाबीनची लागवड जी आहे ही करायची आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर हे आपण केलेलं आहे शून्य मशागतीमध्ये दोन फूट बाय दीड फूट, म्हणजेच दोन ओळीमधलं अंतर आहे दीड फूट आणि नालीमधला जो फट्टा राहतो तो दोनचा राहतो, म्हणजे साडेतीन फुटाच्या बेडवर दोन लाईन या पद्धतीने सुद्धा तुम्ही टोकन पद्धतीने लागवड करू शकता. जे शेतकरी सोयाबीन प्लस तूर घेणार आहेत त्या शेतकऱ्यांनी जर तुम्ही साडेतीन फुटाचा बेड केला असेल तर तुम्हाला साधारण एका बेडवर म्हणजे साधारण दोन बेडवर तुम्हाला सोयाबीन लावायचं आहे आणि तिसऱ्या बेडवर तुम्हाला तूर घ्यायची आहे, सेंटरमध्ये एकच लाईन घ्यायची आहे आणि पुन्हा दोन बेड सोयाबीनची तुम्हाला लागवड करायची आहे. म्हणजे साधारण सोयाबीनच्या चार ओळी पाचवी ओळ तुरीची अशी या पद्धतीने तुम्हाला साडेतीन फुटाचा बेड जर करत असाल तर तुम्हाला या पद्धतीने तुरीची लागवड करता येते. परंतु जर तुम्ही साधारण साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनचा प्रयोग करत असाल तर तुम्ही दोन बेडवर सोयाबीन म्हणजे साधारण तीन तीन तासाचे दोन ओळी दोन बेड म्हणजे सहा ओळी सोयाबीनच्या आणि ज्या ज्यावर तूर तुम्ही तूर लावणार आहेत ती दोन लाईनी घ्यायच्या, म्हणजे दोन लाईनी तुरीच्या आणि सहा लाईनी सहा ओळी सोयाबीनच्या या पद्धतीने लागवड होते. म्हणजे साधारण तुम्हाला दोन तुरीच्या अंतर ज्याला आपण म्हणू ते साधारण तुम्हाला बारा अकरा ते बारा फुटापर्यंत मिळून जाईल. त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पादन जे आहे हे तुम्हाला मिळू शकते. जे शेतकरी प्लेन जमिनीवर टोकन करणार आहेत त्यांनी साधारण तुम्हाला सुरुवातीला दीड फुटाच्या सऱ्या मारून घ्यायच्या आहेत, काकरी मारून घ्यायची आहे आणि साधारण पाच सऱ्यानंतर सहावी सरी आपण तुरीची एक रिकामी ठेवून पुन्हा त्याच मशीनने तुरीचं थोडंसं अंतर वाढून साधारण एका फुटावर तीन दाणे या पद्धतीने पद्धतीने तुम्ही जर तुम्ही तूर जर केली तर तीसुद्धा तूर जबरदस्त त्या ठिकाणी येते. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला तुरीचं सुद्धा नियोजन बेडवरसुद्धा करता येते किंवा मग प्लेन जमिनीवरसुद्धा करता येते. ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन यावर्षी बेडवर शक्य होणार नाही अशा शेतकऱ्यांनी प्लेन जमिनी जमिनीवर त्यांना टोकन करायचे आहे, म्हणजे सऱ्या मारून टोकन करायचे आहे. कारण की यावर्षी आपण बघतो की पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे आणि वापसा कंडिशनसुद्धा येत नाही, त्याच्यामुळे बरेच शेतकऱ्यांचे बेड मारायचे राहून गेलेले आहेत. अशा शेतकऱ्यांनी प्लेन जमिनीवरसुद्धा जबरदस्त नियोजन त्यांना करता येईल.
तुम्हाला त्याच्यामध्ये दीड फूट अंतर ठेवून साधारण दोन झाडामधील अंतर साधारण साडेसहा इंच ठेवायचं आहे. जमीन मध्यम ते भारी स्वरूपाची असेल. जर तुमची जमीन एकदमच हाय क्वालिटीची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दोन झाडातील अंतर साडे साधारण सात इंचपर्यंत ठेवू शकता. म्हणजे साधारण मशीनची तुम्हाला तीन दातं काढावे लागतील. सरीवरंबा टोकनमधले आणि प्लेन जमिनीवर टोकनमधले आपले भरपूर व्हिडिओ येत राहतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करून ठेवा. टोकनमध्ये पेरणीपेक्षा उत्पादन शंभर टक्के कधीही तुम्हाला वाढून मिळणार आहे, कारण की याच्यामध्ये आपला चार वर्षाचा अनुभव आहे. म्हणून आपण सतत सरीवरंबा टोकन पद्धत, प्लेन जमिनीवर टोकन पद्धत याचा आपण नेहमी प्रसार करत असतो. म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यावर्षी सरीवरंबा टोकन किंवा प्लेन जमिनीवर टोकन याचा वापर केला पाहिजे असं मला वाटते. धन्यवाद.